अंबरनाथच्या हाऊसिंग बोर्डच्या रहिवाशांचं गेल्या 11 दिवसांपासून साखळी उपोषण सुरू आहे. 12 वर्षापासून हक्काचं घर मिळालं नाही, त्यामुळे आम्हाला आमच्या हक्काचं घर द्यावे अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. अंबरनाथमध्ये विकासक मेसर्स क्रिसेल बालाजी बिल्डकॉनचे संस्थापक बिल्डर जेरी डेव्हिड आणि विजय चिरंदीकर यांच्या विरोधात विविध मागण्यांसाठी अंबरनाथ हाऊसिंग बोर्डच्या रहिवाशांचं गेल्या 11 दिवसांपासून साखळी उपोषण सुरू आहे. साखळी उपोषणाचा आजचा 12वा दिवस आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण क्षेत्र आणि विकास प्राधिकरण म्हाडा प्रकल्पाद्वारे डेव्हलपमेंट करण्यासाठी अंबरनाथ हाऊसिंग बोर्डमधील रहिवाशांच्या इमारती घेण्यात आल्या. मात्र 12 वर्षापासून हक्काचं घर मिळालं नाही. बिल्डरने इमारत पूर्ण होईपर्यंत सर्व रहिवाशांना घरभाडे देण्याचं देखील आश्वासन दिलं होतं. बिल्डरने केवळ आश्वासन न देता आम्हाला आमच्या हक्काचं घर द्यावं अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे.
नमस्कार, मेरा नाम बबलू खान। हम लोग housing board, Maharashtra housing board Ambernath से, अंबरनाथ में हम लोग 98 में आए और 98 में आने के बाद में थाना के दो नगर सेवक शिंदे गट के, जेरी डेविड और चिंदरकर, ये यहाँ पे 2010 में आकर इन्होंने हमको एक ख्वाब दिखाया कि हम लोग आपको यहाँ पे 560 का एरिया देंगे, हम लोग आपको आपका बिल्डिंग गिर रहा है, हम लोग आपको बना के देंगे। 2012 में या 13 में हमने ये घर खाली किया। आज यहाँ पे 10 से 12 साल होने के लिए आया, हम लोग को ना ही घर मिला है और ना अभी 5 साल का भाड़ा इन लोग दे रहे हैं और ना इनका चेहरा दिखा रहे। इसके पहले भी हम लोगों ने उपोषण किया था, लेकिन वो टाइम पे इन लोगों ने हमको आश्वासन दिया कि हम आपको भाड़ा देते 6 महीने का। जो हमारे ठाणे जिले के खासदार है श्रीकांत शिंदे साहब, इन्होंने भी हमको बोला था कि हम आपको 6 महीने का भाड़ा देते हैं, क्योंकि ये हमने खाली जो किया है ये हमारे मुख्यमंत्री साहब एकनाथ जी शिंदे साहब, इनके बोलने पे ही हमने खाली किया है। क्या हाँ, और शिंदे साहब के आके यहाँ पे उद्घाटन किया था कि मैं हूँ, आप विश्वास रखो कि ये घर मिलेगा, लेकिन हम लोगों को आज तक घर नहीं मिला है। अभी आपने देखा रहेगा ये जो बैनर लगा है पत्रा चाल, तो ये ऐसा हो गया कि ये अंबरनाथ का, मुंबई का एक पत्रा चाल आपने देखा रहेगा बॉम्बे में, और ये भी अंबरनाथ का पत्रा चाल 2 हो गया अभी। तो ये बिल्डर को आप लोग गुना दाखिल करेंगे इसके ऊपर? नहीं करेंगे, क्योंकि ये सरकार का बिल्डर है, ऐसा मुझे लगता है, क्योंकि दोनों भी जो बिल्डर है वो शिंदे गट के ही नगर सेवक है। और हमारे बालाजी किन्नीकर साहब, सर मेरी आपसे रिक्वेस्ट है कि हमारे इधर भी आप आके विजिट दीजिए और हमारे जो मुद्दे हैं वो आप अधिवेशन में उठाइए, ताकि ये जो आप लोग देख रहे हैं बाजू में, इनकी एज देखो, इनकी एज क्या है, ये लोग क्या इनके घर में इनका घर देख पाएंगे? ये लोग आधे से ज्यादा लोग तो मर चुके हैं। हम लोग को तो मिलेगा कि हमारे बच्चे भी नहीं देखेंगे ये घर। शिंदे साहब, मेरी आपसे रिक्वेस्ट है कि हम लोगों को हमारे घर फिर से दिलाइए। आपके बोलने पे हमने हमारे घर दिए थे।
और ना आपका बिल्डर घर बना के दे रहा है, ना हमको भाड़ा दे रहा है। तो आपसे रिक्वेस्ट है कि आप आपके बिल्डर को समझाइए कि हमें हमारे घर दे दीजिए।
नमस्कार, माझं नाव संजय चिकणे. मी अंबरनाथ महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड इथला रहिवासी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मी असं सूचित करण्यात आपल्याला सांगतो की 2010मध्ये एकनाथजी शिंदे साहेब पालकमंत्री असताना त्यांनी ह्या जागेचं भूमिपूजन केलं आणि त्यांच्या सांगण्यावरनं आम्ही 192 लोकांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून ही घरं सोडली. आणि ही घरं सोडत असताना त्यांनी आम्हाला असं सांगितलं होतं की 3 वर्षात आम्ही तुम्हाला घरं बांधून देतो. आज आम्ही मध्यमवर्गीय लोक आहोत. आम्ही फक्त 4 माणसामध्ये एक माणूस प्रायव्हेट काम करणारे आहेत आणि इतर लोक खाणारे आहेत. आता आम्ही भाड्याच्या घरामध्ये राहतो आणि भाड्याच्या घरामध्ये राहत असताना गेली 5 ते 6 वर्ष आम्हाला अजूनपर्यंत भाडं या विकासकाने दिलेलं नाहीये. चिंदरकर साहेब, जेरी डेव्हिड साहेब यांच्याकडे वेळोवेळी आम्ही विचारणा करत असताना त्यांनी आम्हाला अशीच उत्तरं दिली की साहेबांकडे हे प्रकल्प प्रलंबित आहे. तर आम्ही साहेबांपर्यंत पण पोहोचलो, आमचे कमिटी मेंबर पण साहेबांपर्यंत पोहोचले, मंत्रालयात पण जाऊन आले, पण इतर कमिटी मेंबरला सुद्धा दाद मिळाली नाहीये. आता अशी परिस्थिती झाली की इथे आम्हा लोकांना आत्महत्याशिवाय पर्याय उरलेला नाहीये. आमची कितीतरी लोक ह्या बिल्डिंगची वाट बघून जवळजवळ 10-15 लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. ह्या अशा लोकांना कोण न्याय देणार बरं? आणि आज आमचे मुलं बाळं भाड्याच्या रूममध्ये, आम्ही भाड्या कसं भरणार आणि आम्ही घर कसं चालवणार या विवंचनेत पडलेलो आहे. म्हणून तुम्हाला आम्ही कृपा करून विनंती करून सांगतो. आणि हेच बालाजी किनीकर आमच्या स्वतःच्या बिल्डिंगमध्ये जेव्हा पाडत असताना स्वतः आले होते घर खाली करा म्हणून, आणि आज इथे 11 दिवस झाले उपोषण आमचं चालू आहे. त्या व्यक्तींनी आमच्याकडे ढुंकून सुद्धा बघितलं नाही, मग आम्ही कोणाकडे जायचंय? त्याच्यामुळेच आम्ही आज माननीय एकनाथ शिंदेजींना नम्र विनंती करतो आमच्या हाऊसिंग बोर्ड रहिवाशांतर्फे की कृपा करून आमच्याकडे लक्ष द्यावं आणि आमच्या ह्या 12 वर्षापासून थकीत आलेल्या प्रलंबित आलेल्या इमारतीकडे लक्ष देऊन आमचा पुनर्विकास करावा अशी मी त्यांना विनंती करतो. जय महाराष्ट्र.
Bureau report, 3D news, Ambernath.
3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.